रिषभ पंत I P एलचा सर्वात महागडा प्लेअर ठरलेला आहे. सर्वात महागडा खेळाडू रिषभ पंत ठरलेला आहे. रिषभ पंत जो इंडियन क्रिकेटचा हिरो आहे, सुपरस्टार आहे. त्याची बॅटिंग असेल, विकेट किपिंग असेल, कॅप्टन्सीसुद्धा त्याने केलेली आहे. या सगळ्यांचे आपण फॅन्स तर आहोतच. त्याची कमबॅक स्टोरीसुद्धा आपल्याला माहिती आहे. त्याचा ॲक्सिडेंट झाला होता, मोठा ॲक्सिडेंट झाला होता, त्याच्यातून त्याने रिकवर केलेला आहे आणि तो त्याच्यानंतर रिकवर होऊन टी ट्वेंटीचा वर्ल्ड कपसुद्धा खेळला. तिथे आपण जिंकलेलो वर्ल्ड कप आपण जिंकलो, त्याच्यात त्याचा परफॉर्मन्स चांगला होता. लखनौ सुपर जायंट्सने रिषभ पंतला सत्तावीस करोडमध्ये विकत घेतलेला आहे. सत्तावीस करोडमध्ये, जी आतापर्यंतची सर्वात मोठी रक्कम आहे एखाद्या प्लेअरसाठी. आणि लखनौ सुपर जायंट्सने नक्कीच रिषभ पंतला कॅप्टन्सीसाठीच एवढी मोठी रक्कम मोजली असेल. कॅप्टन्सी जसं त्यांनी के एल राहुलला रिटर्न केलं नव्हतं, एल एस जीने लखनौ सुपर जायंट्सने के एल राहुलला रिटर्न केलं नव्हतं, जाऊ दिलं होतं, त्याच्यामुळे त्यांना कॅप्टन हा पाहिजेच होता आणि रिषभ पंत त्यांच्यासाठी आता सर्वात बेस्ट चॉईस ठरलेला असेल. त्याच्यामुळेच त्यांनी सत्तावीस करोड रुपये देऊन रिषभ पंतला घेतलेला आहे. तसं पाहिलं तर सगळ्यात महागडा खेळाडू हा थोड्या वेळासाठी श्रेयस अय्यर ठरला होता. त्याला सव्वीस पॉईंट पंच्याहत्तर crore twenty six point seven five करोडमध्ये Kings eleven पंजाबने Kings eleven पंजाबने त्याला विकत घेतलं सव्वीस पॉईंट पंच्याहत्तर करोडमध्ये. आता किंग्स इलेव्हन पंजाबने सुद्धा श्रेयस अय्यरला कॅप्टन्सीसाठीच घेतलेला असणार. सव्वीस पॉईंट पंच्याहत्तर crore twenty six point seven five करोडमध्ये Kings eleven पंजाबने श्रेयस अय्यरला घेतलेला आहे आणि तोही तिथे जाऊन कॅप्टन्सीच करेल, कारण के के आरला त्याने एक जी मागचं सीझन होतं ते जिंकवून दिलं होतं. या सीझनमध्ये तो आता किंग्स इलेव्हन पंजाबसोबत कॅप्टन्सीच करेल.